Hello guys, welcome back to our new vlog. कसे आहेत सगळे? टाकाटाक ना? होप्स सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली व्लॉगमध्ये. सो सगळ्यांना गुड मॉर्निंग. माझा चेहरा, माझा लुक, माझी केस अशी तुम्हाला विचित्र दिसत असतील, कारण की मी सकाळ सकाळ 8 वाजता जाऊन माझी केस कापून आलोय सलूनमध्ये. सो मॅडम इकडे पित आहेत काय हो, जडीबुटी मुसली.
उसने
सो सकाळी त्यांचं दूध आणि मुसलीचा काय पत्रीपेंटसारखं त्यांना खाद्य लावलेलं आहे. सो ते खात आहेत त्या. आणि मी आता चाललोय स्विमिंग पूलला. आमची गँग सगळी आली स्विमिंग पूलला खाली, सोसायटीच्या स्विमिंग पूल. सो चलो let's go. बरोबर फास्ट खा, फास्ट खा, फास्ट खा. नाही नाही, तुम्ही पण चला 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 ना.
मी येते, जा लवकर.
नाही नाही नाही, चला चला. आमचा व्हिडिओ पण करणार.
मी येते करायला, तुम्ही लिफ्टमध्ये जा, मी येते लगेच.
नाही, तुम्ही पण चला, व्हिडिओ करायला चला. तुम्हाला खेचू पाण्यात मजा आहे.
हम्म. हम्म. मला आवडतो.
बरं चल. कशाला आलाय तुम्ही इथं?
मी चावी पकडा.
विदाऊट पैसे अलाउड?
चावी पकडा.
चावी पकडा, मोबाईल पण पकड इथं.
अर्धा तास घालवला.
चला.
एकच कॅश आलीच का?
नाही.
ऑनलाईन नाही.
मग चला परत. किती किती झाले?
500 500 100. एक दोन, आपण दोघच जाणार आहे. तुम्ही पण आहे.
मी पण.
तीन.
पोरं जास्त नाहीत ना?
नाही, 60 60 दे.
कोण कोण येतोय?
पिशवी लावून जा.
तू का नाही येतेस? तू चल ना.
मला लागलंय.
अरे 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 अरे, हा तू फोटो काढ, फोटो. चल चल, इकडे या आतमध्ये.
कुठे लॉक करायला? थोडेसे तिकडे जा. सो राज कदम, तुम्हाला कसं वाटतंय?
मूड ऑफ आहे.
हा,
मूड ऑफ आहे.
मूड ऑफ झालाय?
पवायला येत नाही आता.
थोडे दिवस पाय बरं झालं की तुम्ही इकडेच डुबक्या मारणार आहात. तुम्ही का नाही जातात?
मस्त गार पाणी आहे रे, सर्दी होते मला.
मग आपण गरम पाणी मागवायचं का? गरम पाणी मागवायचं?
हा चालेल ना, आम्ही त्यांच्याकडे येणार आहे परत. लय गार पाणी आहे. हे काय, हे बघ, हे बघ, गार आहे रे.
हो, थंड आहेत.
हे बघण्या पाहू ना, अरे पाहू रे. तिकडे मग गोवा बीचला बसलाय जसा काय गोवा बीचला. हा डोक्यावर घे ना पाय, डोक्यावर. कशाचा क्लोरीन आहे ना, क्लोरीनचा वास होतो. बाबू आमचा लागलाय आता उतरायला. थर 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 थर.
तुम्ही काय इथे बसायला आलात? आ जागा कशाला अडवले
दिवस कसे आले
तुम्ही? जागा कशाला अडवले पण?
हा,
वॉचमॅननी हाकलायला सांगितलंय. वॉचमॅन.
पाणी लय गार आहे. आम्ही इथे आनंद घेतोय. तर सहज काही येत नाही, म्हणून काही येत नाही.
हा आनंद घेताय?
बस झालं. पाण्यातलं एक क्लोरीन आहे, वास मारतोय नुसता.
बस झालं. हा वास असंच असा पण येतोच आहे.
डोळ्यात गेले तरी असं झोमतात डोळे. मग इकडे महानगरपालिकेचा मोठा आहे, तिकडे जायला लागेल. हे डोळ्याला जमते. माझी पाक कोलंबी झाली. तो माझ्या मित्रांनो आणि सख्यांनो, तर आम्ही आता आलोय जस्ट स्विमिंग पूलमधून, परंतु मी जास्तीत जास्त 10 मिनिटं केलं, कारण की त्याच्यात क्लोरीन खूपच जास्त आहे. एवढा स्मेल येत होता आणि डोळे एवढे झुंबत होते. गपचूपणे घरात येऊन गप आंघोळ केली. आणि मॅडम इकडे बनवत आहेत स्प्राउट्स. ओ my God, काकडी, टमाटू, मूग मोड आलेले.
मोबाईल पकडा नाही ना तर पडेल.
<laughs> सो मॅडम म्हणते स्प्राउट्स. आता स्प्राउट्स म्हणजे तुम्हाला वाटेल हो स्प्राउट्स, नाही, ह्याला घासपूस म्हणतात.
मग
<laughs> घासपूस म्हणजे आपले उकळलेले मूग आहेत मोड आलेले, आणि त्यात कांदा, टोमॅटो, काकडी, चाट मसाला आणि थोडंसं आपलं तिखट मीठ, बस एवढंच. तुम्ही पण करून बघा, एका नंबर असतं, हेल्दी असतं. सकाळी आता मी चालू केलं डाएटवर आहे, वजन कमी करायचं म्हणून. अजून पण राहिले तुमचं नुसती लागा बघा लागा बघा लागा बघा लागा बघा. तर गाईज आता आम्ही चाललोय हो यांच्या मामाकडे.
यांच्या मामांकडे.
सो गाईज मॅडमना जरासं मी काय म्हणतो त्याला, एक्स्ट्रोवर्ट करतोय, त्या जरासं इंट्रोवर्ट आहेत, सो त्यांना एक्स्ट्रोवर्ट करतोय. सो आमचं ते जरासं चालू आहे प्लॅनिंग, कोऑर्डिनेटिंग कसं होतंय, बोलता कसं येतंय.
ते कशाला?
हां चला, ते कशाला सांगताय म्हणजे माहिती पाहिजे ना सगळ्यांना. हां चलो चलो, हां परत एकदा. सो गाईज ए नाही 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 कसं.
एक मिनिट,
सो गाईज आत्ता आम्ही चाललोय, नाही थांबा.
फोन आला. सो गाईस आता
सो गाईज आता आम्ही चाललोय कुठे?
यांच्या मामाकडे
आमच्या मामाकडे. मामाने काय बनवलंय?
Chicken.
Chicken. So chicken खायला आता आम्ही चाललोय. पहिले काकांकडे जाऊ.
हॅलो. हा आलो आलो, लिफ्ट मध्ये.
आलो आलो, चला चला, आमची ट्रेन निघाली. Bye bye bye.
रुमाल घेतला हात पुसायला?
हा कशाला?
रुमाल रुमाल हात पुसायला.
तुमचा पदर असताना काय गरज आहे? हसते, मामाकडे जाते मग खुश आहे आज.
काहीतरी भेटली.
अगं बाई, एवढी खुश आहेस आज?
मामाकडे चालले ना.
मामा आज काहीतरी जमिनीची वाटणी बिटणी देणार आहे वाटतं.
मामाकडे नाही.
नाही नाही, कशी आहे
ए तू बाबा का बघ काय पण काही करू नको.
काय पण काय पण, मग एवढी खुश दिसतेस.
फोन लावलंस काय?
मला वाटलं मामा काय देतोय आता.
मामाला फोन लावलंस काय?
काय तू लाव, मी काय लावणार फोन?
बघ आता कुठे पहिले जाणार आहे?
आता पहिले चंद्रावर जायचं. चंद्रावर खड्डे.
अरे सांग ना, ती काकी कामावर आहे.
मग ती किती वाजता येणार आहे?
12 वाजता.
मग येऊ दे, तोपर्यंत पोचतोय आपण. गाडी आपण वॉश करू थोडीशी, पाणी मारून मग जाऊ पुढं.
11:30 वाजले.
गाडी खराब होत झालेली आहे कालच्या पावसात.
सागरने भेटायला बोलवलं ना?
तर मित्रांनो, आम्ही आता चाललोय मामाकडे. मामाने बनवलंय आम्हाला बोकडाचं मटण, कोंबडीचं चिकन.
कलेजी
काय पण सांगतो का, तूच तर म्हटलीस आता मामाने जेवण बनवलं म्हणून. मग
घ्या, डोळे बारीक व्हायला लागले.
नक्की घरी तरी आहेत का काय माहिती.
आहेत ना म्हटले, मला तर म्हटले या दुपारी म्हणून जेवण बनवतोय, म्हणून तर आपण चाललोय एवढ्या लांब 25 किलोमीटर. ओ ओ ओ बगला, कुठे चालला तू? अय्यो, पकडला गेला. कुठे चालला तू? हा हा भेटायला? हा, अब मिला ना चोर जुन्नर. मग कुठला डोसा खायचा तुला? मानकर डोसा की कुठला डोसा? सांग लवकर, डोसा खायचाय काय तुला? लवकर सांग, हसत बसव.
तुझ्या बायकोकडे काय
हा केला बायकोकडे कॅमेरा.
काकींना विचार.
आता बोला, आता बोला.
तू सांग, तुला डोसा खायचा होता म्हणजे, पण तुला
मला काय माहिती नाही तुमच्या इकडचं, मला कसं
मानकर मानकर,
खायचा म्हटलीस ना, डोसा खायचा काय सांग फक्त.
हो मानकर डोसा.
हा हो खायचंय.
हा
हो
मामाला बनवायला सांगतो, मामाला फोन लाव.
नको नको नको
मानकर डोसा घेऊन
लावा लावा फोन लावा. मामा, तुझ्या बहिणीला डोसा खायचा आहे.
शिकलास.
<laughs> तुम्ही शिव्या शिकवल्या मला तेव्हा.
मम्मी बोलल्या आता.
<laughs>
आता हे घ्यायचं ब्लॉग मध्ये.
घेणार मग काय, लहानपणी देत होतो शिव्या, आता देत होतो, आता थोडी देते, आता नाही देत.
मोठेपणी आता प्रो लेवल.
तेव्हा एकदम शांत शांत होतो मी.
हो.
काय हो, म्हणजे एवढा असं बोलायचो मी, मस्ती करायचो शांत. पप्पा आतमध्ये आले की मी बाहेर, पप्पा बाहेर आले की मी आत. चला उतरा ना आता, तुम्ही का बसले वय अशा? CNG भरतात ते.
अजून आपला नंबर नाही आलेला.
नंबर नाही आलेला, नंबर आला तर हानिकारक असतं ते.
उघडू काय?
हा नको उघडू.
पण ना टाकायचं होतं.
ये इशारे तौबा.
होती भरपूर.
बघू तुमच्या बागेत काय काय आहे.
बघ आता, बघा ह्यांच्या बागेत किती मखमली आहे.
कढीपत्ता आहे.
रताळीची भाजी खाते काय?
नाही अजून खाल्ली.
कुडायची? हा, मस्त भाजी रताळ.
नाही खाल्ली. रताळ्याच्या पानांची.
हा, लय भारी भाजी होती.
हे का घेवडा पावटा रुजलाय, पावट्याला 2-3 शेंगा आहेत.
मग ते अशीच उपटून मी
कुठे?
वड्याची पानं मी काल काढली.
आळूच्या वड्या.
हो, ठीक आहे.
एवढी माजलेली कशी एवढी
मग
हा कसला आहे?
झाली ती गं.
ओव्याचा.
हा.
ओव्याची पानं भजी करतात ना त्याचं.
हम्म, हम्म, हम्म. कुठे आहेत तुळशीची रोपं?
ही बघ, बारीक आहेत पण नेऊन जगवल काय?
कुंडी घ्यायला गेली.
ती नेणार आहे कुंडी. गावी गेल्यावर देईन, पण ती आता अशी तिथे तुळस अशी हवीच ना.
मग काय.
कसली ती फुलं आहेत? नाव काय त्यांचं?
ही शोची ग.
चिनी गुलाब.
चिनी गुलाब. हा, येतात 2-4, आज एकच आलाय. घरात
आमचं ही पिवळीवाली आहे का ही?
नाही, सफेद.
का सफेद? सफेद आहे.
सफेद लाल अशी कडेनी लाल, मध्ये सफेद असे आहे.
दोन कलरचे आहेत.
मिक्स आहे.
होय.
ओव्याचं झाड घेऊन जा.
नको, आमच्याकडे डॉक्टर आहेत.
कुठं आहेत?
बसलेत ना.
हो का?
आता आम्ही गेलो होतो आमच्या काकांकडे. काकी होती, काका गेले होते कामावरती आणि आता आम्ही चाललोय आमच्या मामांकडे. निघालेत बदक, बदक लाईनीत निघालेत.
कुठे गेला लग्नात चालती का नाही गेली?
हसतेस?
साधं पाणी आलं.
सागर नाही ना? सागर गाडीचं काम करायला गेला तो.
खुश असतील, मस्त पैकी मच्छी भेटली मॅडम ना. हा,
तुम्ही खुश असाल.
मी तर आहेच, मला तर फेवरेट माझी मच्छी. त्याला बरं झालं मच्छी गेली. चिकन गेलं तर मला लावून लावून खायला लागलं असं. चिकन मी खात नाही घ्यायचं. मच्छी एक नंबर. आज पांढरा खाता, कांदा खातात वाटतं. चूक.
हा घेऊनच आहे.
हा? आंबे कापू काय?
ते जेवण झालं तरी तुम्ही जेवता वजा अजून किती खाता? लेट आलो. एवढे बांगड्याचा डीक संपवला. हा हा ठेवा ठेवा.
बराच जोर मारला संकेतने.
उंकू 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 उंकू.
संकेतने बराच जोर मारला मच्छी.
उठा आता, सगळे जेवण झाले.
हो काय जेवले उठा काय लोकांना काय 5-6
किती आले होते आंब?
10-12 काढले होते ना घरी.
चांगलं आहे, फळ चांगलं आहे.
सगळी कलम नाही ना लागत.
नाही फळ आमच्या पण आंब्याची यंदा पूर्ण भरायची आहेत. काय पाहिजे बडीशे?
बडीशेप दे.
तुम्ही कुठे चालली हॅट?
या पाठीमागच्या आंबे तितक्या नाही वाटतो जाम फिरायला लागतो.
आहे
चला विकायला जाऊ.
कुठे जाऊ
त्यावर मस्त लागतं ते आता तिखट नाही
विकायला
ऐकायला?
लागत, तिखट नाही लागत.
भिवंडीवर आले भाऊजी सासरवाडीतून.
थंड असते, उन्हाळ्यात खायचं.
हे अलिबागच्या तिकडे भेटतात जास्त.
नाही
हो
भाऊच्या सासूरवाडीत तेच खातात,
अलिबागलाच नाही का?
भाऊजी हा सासरवाडीत करतात ना, तेच करतात ते.
तेच खातात सगळे.
ठेव, राहणार नाही कसा. बस.
अगं ते मग मागं ह्याच्या मागं टाकली होती
मी का?
मम्मी काय येताना पिशवी रिकामी घेऊनच आली होती ना?
नाही, ते आंबे आणले होते.
हो, आंबे आणलेले.
म्हणजे कुठले आणले?
थोडे कलमाचे आहेत आणि थोडे तुझ्या हातात आले.
आणि गावच्या काढ माझे माझ नको आहे. काय किती पाया पडायला बरं झालं. पुढं पुढच्या साईडला तिथं त्या जनीला
चरवली बसली, चरवली जाते.
पुढे घ्या ना जरा, पुढे घ्या.
थांबा.
हा.
चला.
हा जा जा जा.
हा.
चला गेलो.
हा.
नाही पण आज मोठा
5-6
लागलोय.
मोठा.
चपात्या खाल्ल्या तरी एवढी बडीशेप.
मी एवढं जेवताना बघितलं नाही.
हो, तू उगाच आता काहीतरी सांगशील हा, एवढा जेवलो ना तेवढा झालं.
हो, भरपूर दाबलं भरपूर दाबलं.
चल काय पण.
डाएटच्या नावाखाली भरपूर दाबलं.
डाएटच्या नावाखाली
घरी असं तर नाही, नको बाबा, नाही जाणार, माझा डाएट चालू
एवढी मच्छी कधी खातच नाहीस.
नाही चांगली म्हणजे मसाला आहे ना मस्त भरला गेलेला होता मच्छीत.
आहे. मस्त झाले.
हा, वरच्यावर नव्हता लागला, चांगला भरला होता.
मामीचं जेवण छान असतं.
जेवण छान असतं, मसाले भारी असतात त्यांचे. सो गाईज, आता आमच्या टॉपिक डिस्कशनवरून तुम्हाला कळलंच असेल, जेवलोय आम्ही मस्त दाबून दणक्यात एकदम. सो बांगडा आमचा फ्राय एकदम खाऊन झालेला आहे. मला वाटलं चिकन मटन मामान करायला असेल, पण बरं झालं नाही केलं, नाही तर मला रश्श्याशी खायला लागलं असतं.
जागा आहे खायला? आहे ना.
सो चलो आता आम्ही निघतोय घरी जायला.
तो बघते.
कुठे जायचंय तुला?
मला मार्केटला जायचंय.
काय आहे मार्केटला?
कुठल्या मार्केटला?
तुझी सून पण लय डांबरट झाली, डांबरट.
विचारते कुठल्या मार्केटला जायचं.
मार्केट तुमचं कुठलं मला माहित नाही.
काय घ्यायचंय?
काय घ्यायचं आहे? मला साड्या घ्यायच्या.
साड्या की साडी?
मग आपण मुलचंदला जाऊया.
नको मोचन मागे. तेव्हा एसी सहन कुठं होत होती आणि आता एसी शिवाय फिरत नाही माझी मम्मी, एसी लागते तिला.
हो.
भरण्यात ना काय?
अरे भरण्यापर्यंत पण हे होत नव्हतं, म्हणजे उलट्या व्हायच्या.
तुझी सुनबाई पण पहिल्या दिवशी बसली तेव्हा उलटे गेला नव्हती.
नाही, तेव्हा काय खाल्लं नव्हतं ना.
नाही काय नाही, बक्का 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 वकली होतीस.
पुणेरी, अस्सल पुणेरी.
एकदम प्रॉपर. हा
तिकडून तिकडून इकडून बुक आहे, तिकडून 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 तिकडून. तुम्ही कागद का आतमध्ये खाऊन ठेवतो रे?
नाही तर काय.
तर गाईज आमच्याकडे अजून एक बोचका वाढलाय. हा एक आधीचा बोचका आहे, त्याच्यानंतर हा एक दुसरा बोचका. असे दोन बोचके आता आमच्याकडे झालेले आहेत. सो आज संध्याकाळी आमची पार्टी, तर त्याचा ब्लॉग उद्या येईल आपल्या ब्लॉग चॅनलवर. सो चलो let's go, आता निघूया आपण घरी. सगळे बघतायत तुला, जास्त हुशारी मच्छी अंगावाले त्यांच्या. मम्मी मॅडम त्यांना सगळ्यांना सोडली आपण बिल्डिंग खाली आणि गाडी आलोय वॉश करायला, कारण की पावसानं गाडी लई खराब झाली होती 2 दिवस. सो आता वॉश करून घेतो आणि मग निघतो घरी.
सो गाईज <laughs> हे बघा, इथे दीदीने आंबा खाऊ नये म्हणून असे ते लपून ठेवलंय.
<laughs> सो गाईज <laughs> मला वाटलं काय दाखवायला आलीस माझ्या कपाट.
हा एकच आंबा मामाकडनं आणलेला आहे आणि तो दीदीने खाऊ नये म्हणून कपाटामध्ये ठेवलाय लपून.
त्याची स्टोरी जरा वेगळी आहे म्हणून ठेवलंय मी त्याला. सो तुला आता मी सांगतो याचं काय आहे ते. सो गाईज माझ्या मामाने दिलाय.
बापरे, नशीब तो लॉकर मध्ये नाही ठेवलात.
सो माझ्या मामाने दिलाय हा आंबा, एक आंबा दिलाय जो त्याच्या कलमावरती आला होता. सो ॲक्च्युली आता तुम्ही म्हणाल लगेच की आमचे मामा तर एक एक पेटी देतात, दोन दोन पेटी देतात, तुमच्या मामा तर फक्त एकच दिला. असं नाही आहे, कारण की ॲक्च्युली आमच्या मामाच्या आंब्यावरच 6 आंबे आले होते. सो त्याच्यामुळे आमच्या वाटणीला एकच आलाय, पण तो एक तरी मिळालाय आम्हाला. सो फर्स्ट टाइम आलेत मला वाटते ते आंबे. सो त्याच्यामुळे तो टेस्ट करायला दिलाय आम्हाला, कसं आहे ते फळ मोठं आहे. आता टेस्ट कशी आहे ती तुम्हाला मी नंतर सांगतो.
दोन दिलेले, दोन.
कुठे आहे दुसरा?
एक तिकडे, एक थोडासा कच्चा होता आणि हा पिकलेला तुम्ही लपून ठेवलाय.
कुठं आहे तो? आहे कुठं?
नेला <laughs> दीदीने.
कुणी? हा काय, अच्छा ऐसा आहे का?
जास्त पिकलेला तुम्ही लपून ठेवलाय.
तुम्ही कसला बॉक्स फोडताय?
पार्सल आलेलं ना काल.
तुम्हाला कोणी फोडायला सांगितलं? माझ्या नावाचं आहे ते. हा
जो तेरा है वो मेरा ते.
हाँ, जो तेरा वो मेरा है नहीं है बेटा, ऐसा कुछ भी नहीं है.
हे माझ्यासाठीच आहे, माहिती आहे मला.
ये सब कहने वाली बात है, पुरानी बात है.
पण हे माझ्यासाठीच आहे, जे काय असेल ते.
नाही काय आहे त्याच्यात सांग बघूया. चल लॉजिक ला बघूया मला. <laughs> घुंगरू वाजतात का बघ, घुंगरू.
पीनट बटर वाटतंय मला.
हा ओ हुशार, टॅलेंटेड.
पीनट बटर.
वाचायचं पण असतं नुसतं, काय असं वाजून बघायचं नाही, ते वाचायचं त्याच्यावरती काय आहे काय आहे.
हे काय आहे बघा, पीनट बटर
मग कशाला ठोकून बघते? काय काय नाही गावाला बरंचसा.
कॉन्टेंट.
हा कॉन्टेंट <laughs> वेडेपणा कळतो लोकांना, कॉन्टेंट नाही आहे तो. बघू दे कोणता फ्लेवर मागवला. हो परची.
<laughs>
जसे का पैसे तू चाल, माझ्या पैशाचं आहे.
मँगो मँगो मँगोच आहे.
हां वाह, मैंगो सीजन में हम खाएंगे मैंगो का पीनट बटर माय फिटनेस. नाही सॉरी, मी का सांगतोय ब्रँड, कारण की आपल्याला पैसे नाही मिळाले त्याचे ब्रँडचे कोलॅबरेशनचे. मग नको भाऊ, कोणी सांगितले तुला? जबरदस्ती केले का?
आणलाय तर.
मी खाईन. हो हो हो, सावकाश, डायरेक्ट तोडून मोडून फोडून टाकेल. श्या अरे किती सिलिंग आहे त्याला एवढा. मला नको, तुम्हीच खा, नको टेस्ट कर.
तुम्हाला
मँगो फ्लेवर असा लागतोय का बघा जिभेला, चव मँगो फ्लेवरची लागतोय नाही?
मला नाही.
ऑइल इज्जत काढतोय तुम्ही माय फिटनेस ब्रँडची. छान आहे म्हणा, व्हिडिओ चालू आहे. <laughs>
कशाला, जे खरं आहे ते खरं दाखवायचं नाही मला वाटत.
<laughs> नाही आवडलं?
तुम्ही खाऊन बघा.
ठीक आहे, उगाच काय टेस्ट आहे. तुम्हाला काय पूर्ण आता त्याच्यात आंबाच पाहिजे असेल, त्याला सांगायला पाहिजे होतं 2 आंबे पिळून टाक त्याच्यात. <laughs> नाही तर तू आता ते आपल्या कलमी केशर आंबा पिळून टाकायच्यात <laughs> म्हणजे फ्लेवर येईल त्याला.
केशर आंबा, केशर.
तेवढाच असतो लिटल फ्लेवर, हेल्दी हेल्थसाठी आहे ते, फिटनेसवाल्यांसाठी आहे. तुला काय आता आंबेच पाहिजेत. सो गाईज, आता भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये.
आता संध्याकाळी जाणार आहोत आम्ही पार्टीला.
औ पार्टीला काय पार्टी काय इथे, काय माझं काही लग्न झालं का दुसरं?
दोघांचे संकल्प आणि साहिल.
अच्छा, त्यांची बर्थडे पार्टी आहे, सो त्याचा पुढचा ब्लॉग येईलच, कारण की हा ब्लॉग खूप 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 लेंदी होईल. सो त्याच्यामुळे नको, इथेच थांबूया आपण. आता भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. मला तुम्हाला जास्त बोर नाही करायचे. सो चलो, बाय Bye.
Bye bye.